पहिलीच धनंजय मुंडेंसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Dhananjay Munde यांना अंबाजोगाई सत्र न्यायालयानं दणका दिलाय. सूतगिरणी प्रकरणात मालमत्ता जप्तीचे आदेश सत्र न्यायालयाने दिले. जगमित्र नागा सूतगिरणी प्रकरणी तारण असणाऱ्या मालमत्ता जप्त करण्याचे आदेश सत्र न्यायालयाने दिलेत. संचालक मंडळातील सर्वांच्या मालमत्ता जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. धनंजय मुंडेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत रुईकर आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. लक्ष्मीकांत, धक्कादायक म्हणावं लागेल हा निकाल, निर्णय जो दिलेला आहे सत्र न्यायालयानं तो काय एकंदरीत हे सगळं प्रकरण आहे?
सुवर्णा, बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं हे प्रकरण आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेने साधारणपणे पंधरा वर्षापूर्वी संत जगमित्र नागा सहकारी सूत गिरणीला कर्ज दिलेलं होतं आणि हे कर्ज थकल्यामुळे या प्रकरणामध्ये हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं होतं. न्यायालयामध्ये संचालकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले होते, ज्यामध्ये या सूतगिरणीचे एक संचालक Dhananjay Munde हे देखील आहेत आणि गेल्या सात ते आठ वर्षापासून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणामध्ये नुकताच न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की जोपर्यंत या न्याय या प्रकरणाचा संपूर्ण निकाल लागत नाही आणि बँकेची कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत Dhananjay Munde यांचं घर, त्यांचं कार्यालय, त्याचबरोबर त्यांची दोन तीन गावांना असणारी जमीन, परळी शहरामध्ये असलेली जमीन, शेत जमीन, ही सगळी प्रॉपर्टी जी आहे ती जप्त करण्यात येत आहे.
हम्म
आणि ही कारवाई केल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहे की या बाबतीत संबंधित जे लोक आहेत, Dhananjay Munde असतील, संचालक असतील, त्या सगळ्यांना नोटीस देऊन सांगण्यात यावं की या जमिनीची, या घरांची, प्रॉपर्टीची खरेदी विक्री करता येणार नाही.
निश्चित निश्चित.
त्यामुळे धनंजय मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातो. सुवर्णा.
धन्यवाद लक्ष्मीकांत या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.